जसं आता ते गाणं नाही आलं, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, हे गाणं त्या भाऊसाहेब, भाऊसाहेब कोण? तुमचं माझं काळीज आपले श्रीपाद बाबा. ज्ञानराजांनी बाबांच्या रूपाने येऊन झिजू झिजू परमार्थाचा गाडा हाकला, आणि अशा पद्धतीने बाबांनी हे ज्ञान पुन्हा प्रगट केलं. आणि याचा अधिकारी, वास्तविक ज्ञानाचा अधिकारी कोण असावा हा चिंतनाचा विषय नाहीच आहे. चिंतनाचा विषय हा आहे की कमीत कमी ज्ञान कुणाजवळ तरी असावं. आणि बाबांनी जसे कोल्हापूरला आखाडे आहेत ना कुस्त्यांचे, तिथं पैलवान तयार होतात कडस मामा, तसे श्रीपाद बाबांनी काही पैलवान तयार केले. कशासाठी? कारण माझ्यासारखे काही अगोदरही तयार केले होते, पण माझ्यासारख्यांना भुरळ पडली. बरेच असतात भुरळ पडणारे आमच्यासारखे, कारण आमचं लक्ष लक्ष्मीकडे ज्या वेळेला जाते त्यावेळेला लक्ष्मी नारायण दूर जातं. परंतु बाबांच्या आखाड्यामध्ये त्यांनी जे पैलवान तयार केले, का तयार केले तर पुन्हा याच्यावरती आवरण येऊ नये आणि ही परंपरा थांबू नये, हे ज्ञानदान थांबू नये. त्यातले दोन प्रमुख पैलवान, आता पैलवान नाही म्हणत मी, आता वस्ताद म्हणतो. दोन प्रमुख वस्ताद आपल्यात आहेत, आदरणीय गुरुवर्य हरिभक्ती परायण भगवान बाबा शिंदे आणि आदरणीय गुरुवर्य हरिभक्ती परायण मच्छिंद्र बाबा वसले. बाबांच्या रूपानं तिथून तिथून चुकलेलं अर्जुनाचे निघायचे तिथं सांगितलेलं ते इथपर्यंत आलं. आणि तुमच्या माझ्यासाठी त्या माया माऊली कृष्णानं केलेली ही सोय आहे बरं. आणि खरं म्हणजे श्रीपाद बाबांनी ज्या संप्रदायाचा पाया घातला, माऊली ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, आदरणीय पोखरीकर बाबांची या ठिकाणी उपस्थिती आहे, साधूंची उपस्थिती.
त्या स्थानाला दिव्यत्व प्रदान करते. बाबांच्या दिव्यत्वामध्ये आपण आज आहोत. झालं. वास्तविक पाहता बाबांना पुरस्कार मिळाला त्याबद्दल अभिनंदन करण्याची पात्रता माझ्या अंगात नाही. मी फक्त बाबांच्या त्या दोनही गुरुवर्यांच्या चरणावरती लोळण्याची माझी लायकी आहे, त्याच लायकीत मी राहील. पण एवढंच बोलेन, काही पुरस्काराने माणसं मोठी होतात, काही पुरस्कार मिळाल्यानंतर माणसं मोठी होतात, पण मला वाटतं काही माणसांना पुरस्कार मिळाल्यानंतर पुरस्कार मोठे होतात. तसा हा पुरस्कार बाबांना मिळाला आणि मोठा झाला. जय हिंद.
धन्यवाद महाराज, खूप सुंदर असं मार्गदर्शन.